मंडळी, जय श्रीराम असा आपण आवर्जून अयोध्येमध्ये गेल्यानंतर किंवा रामनवमीच्या दिवशी नक्कीच म्हणतो. अयोध्येचे राजा श्रीराम हे अत्यंत पराक्रमी, शांत आणि संयमी तर होतेच आणि सोबतच विष्णूंचा अवतार म्हणूनही श्रीरामांना ओळखले जातं. याचबरोबर मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ओळखले जाणारे भगवान श्रीराम यांचा जन्म त्रेतायुगात झाला होता. त्यांचा जन्म अधर्माचा नाश करण्यासाठी आणि धार्मिकतेची स्थापना करण्यासाठी झाला होता. त्यांची जन्मकथा पवित्र, उल्लेखनीय आणि प्रेरणादायी आहे असा उल्लेख हिंदू पुराणांमध्ये केलेला आहे. श्रीराम यांच्या जन्माची आणि मृत्यूची एक नाही तर अनेक कथा सांगितल्या जातात. पण या कथेनुसार भगवान श्रीरामांनी शरयू नदीत जलसमाधी घेऊन आपलं अवतार कार्य संपवलं आणि भगवान विष्णूंचा अवतार घेतला असं सांगितलं आहे. म्हणूनच प्रभू श्री रामांचा मृत्यू कसा झाला, हिंदू पुराणांमध्ये श्रीरामांच्या कथेचा काय उल्लेख आहे याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी हर्षदा आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, सर्वात पहिलं तर प्रभू श्रीरामांचा जन्म कसा झाला हे बघू. तर प्राचीन काळी अयोध्या ही कोसल देशाची राजधानी होती, जिथं राजा दशरथ राज्य करत असे. तो एक पराक्रमी, धार्मिक आणि हितचिंतक राजा होता. त्याला 3 राण्या होत्या, कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी. पण त्यांना मुले होऊ शकली नाहीत. यामुळे राजा दशरथ यांना खूप दुःख आणि चिंता वाटली. सिंहासनाला वारस नसल्यामुळे दशरथ राजा राजगुरू वरिष्ठ यांच्याकडे गेले आणि त्यांची समस्या सांगितली. महर्षी वरिष्ठ यांनी राजा दशरथांना ऋषी शृंगी यांच्या मार्फत पुत्रेष्टी यज्ञ करण्याचा सल्ला दिला. या यज्ञादरम्यान अग्निदेव यज्ञाच्या कुंडातून प्रकट झाले आणि त्यांनी राजा दशरथांना दिव्य खिरीचं एक भांड दिलं. अग्निदेवांनी त्यांना ही खीर त्यांच्या राण्यांमध्ये वाटण्याचा सल्ला दिला आणि त्यांना उत्तम पुत्रांचं आश्वासन दिलं. राजा दशरथांनी एक भाग राणी कौशल्याला, दुसरा भाग राणी कैकेयीला आणि तिसरा उर्वरित भाग राणी सुमित्राला दिला. त्यानंतर काही काळानं चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 9व्या दिवशी पुनर्वसू नक्षत्राच्या वेळी जेव्हा सर्वत्र शुभ परिस्थिती निर्माण होती तेव्हा भगवान रामांचा जन्म झाला आणि राणी कौशल्याच्या पोटी त्यांचा जन्म झाला. त्याचवेळी राणी कैकेयीचा मुलगा भरत आणि राणी सुमित्राचे 2 पुत्र लक्ष्मण आणि शत्रुघ्न यांचा देखील जन्म झाला. भगवान रामांच्या जन्माच्या वेळी संपूर्ण विश्वात एक दिव्य तेज पसरलं. देवतांनी फुलेवृष्टी केली. गंधर्व आणि अप्सरा आनंदाचे गीत गात होत्या आणि अयोध्या शहर आनंदानं भरून गेलं होतं. याचबरोबर अयोध्येत भगवान रामांच्या जन्मदिनानिमित्त एक भव्य उत्सव साजरा करण्यात आला. संपूर्ण शहर सजवण्यात आलं, दिवे लावण्यात आले आणि भव्य मेजवानी आयोजित करण्यात आली. सर्व ऋषी, संत, देव आणि नागरिक आनंदाने राजा दशरथाचे अभिनंदन करण्यासाठी आले. मंडळी, पुराणांमध्ये दिलेल्या माहितीनुसार भगवान श्रीरामांचं रूप खरोखरच मनमोहक होतं. त्यांचा रंग काळा होता, डोळे मोठे आणि कमळासारखे होते. ते करुणा, दया, शौर्य आणि प्रतिष्ठेचे मूर्तिमंत रूप होते. लहानपणापासूनच ते धर्म आणि सत्यप्रिय होते. याचबरोबर भगवान श्रीरामांचा जन्म धार्मिकता पुनर्संचयित करण्यासाठी, अधर्माचा नाश करण्यासाठी आणि मानवतेला योग्य मार्ग दाखवण्यासाठी झाला होता. त्यांचं जीवन आणि आदर्श आजही मानवतेला प्रेरणा देतात. या कारणास्तव दरवर्षी रामनवमीला उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो आणि भक्त त्यांचं आदरानं स्मरण करतात.
याचबरोबर महर्षी वाल्मिकी यांनी भगवान रामांबद्दल असंख्य कथा लिहिलेल्या आहेत, ज्या कलियुगातील भगवान रामांच्या जीवनाबद्दल अंतर्दृष्टी देतात. वाल्मिकी व्यतिरिक्त प्रसिद्ध कवी तुलसीदास यांनीही असंख्य कवितांद्वारे कलियुगातील लोकांना भगवान रामांचं चित्रण करण्याचा प्रयत्न केला आहे. उत्तरेपासून दक्षिणेपर्यंत आणि पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत संपूर्ण भारतात भगवान रामांना समर्पित मंदिरे स्थापन झाली आहेत. यांपैकी अनेक मंदिरे ऐतिहासिक महत्वानं बांधली गेली आहेत. जर आपण भगवान रामांच्या मूर्तीपूर्वीच्या आयुष्याचा विचार केला तर त्यांनी 10,000 वर्षांहून अधिक काळ पृथ्वीवर राज्य केलं. या दीर्घ मर्यादित आयुष्यात भगवान राम यांनी अनेक महान कामं केली, ज्यामुळं हिंदू धर्माला एक गौरवशाली इतिहास मिळाला. भगवान राम हे अयोध्येचे राजा दशरथ यांचे ज्येष्ठ पुत्र होते. त्यांनी जनक कुटुंबातील राजकुमारी सीतेशी लग्न केलं होतं. आपल्या पत्नीचं रक्षण करण्यासाठी भगवान रामांनी राक्षस राजा रावणाचा वध केला. रावणाच्या वधानंतरच्याही अनेक कथा प्रचलित आहेत. पण भगवान राम या जगातून कसे गायब झाले? त्यांना त्यांचं कुटुंब सोडून विष्णू लोकात परत जावं लागण्याचं कारण काय होतं, हे मात्र फार कमी लोकांना माहिती आहे. तर पद्मपुराणात नोंदवलेल्या एका कथेनुसार एक दिवशी एक वृद्ध ऋषी भगवान रामांच्या दरबारात आले आणि त्यांच्याशी एकांतात चर्चा करण्याची विनंती केली. ज्यांना विष्णू लोकातून भगवान रामांना हे सांगण्यासाठी पाठवण्यात आलं होतं की त्यांचं पृथ्वीवरील जीवन संपलं आहे आणि त्यांना आता त्यांच्या स्वतःच्या जगात परतायचं आहे. कालदेव आणि श्रीराम यांच्या चर्चा सुरू असतानाच अचानक ऋषी दुर्वास आले. त्यांनी लक्ष्मणाला भगवान रामांशी बोलण्यासाठी कक्षात प्रवेश करण्याची विनंती केली, परंतु लक्ष्मणानं श्रीरामांच्या आज्ञेचं पालन करून तसं करण्यास नकार दिला. दुर्वास ऋषी नेहमीच त्यांच्या अतिक्रोधासाठी ओळखले जायचे, ज्याचा परिणाम सर्वांना अगदी श्रीरामांनाही वेदना देण्यासारखा होता. लक्ष्मणाने वारंवार नकार देऊनही दुर्वास ऋषींनी जिद्द धरली आणि शेवटी लक्ष्मणाला इशारा दिला की मी भगवान रामांना शाप देईल. हे ऐकून लक्ष्मणाची चिंता वाढली. त्याला कळत नव्हतं की त्याच्या भावाची आज्ञा पाळावी की त्याला शापापासून वाचवावं, कारण लक्ष्मण नेहमीच त्याचा मोठा भाऊ भगवान राम यांच्या आज्ञेचं पालन करायचे. संपूर्ण रामायणात त्यांनी एक क्षणही भगवान रामांना सोडलं नाही. वनवासातही लक्ष्मण भावासोबत आणि सीतेसोबत राहिले होते. शेवटी त्यांच्यासोबतच अयोध्येला परतले होते. दरम्यान दुर्वास ऋषींनी भगवान रामांवर शाप देण्याचा इशारा दिल्याचं ऐकून लक्ष्मण घाबरला आणि त्यानं एक कठोर निर्णय घेतला. लक्ष्मणाला कधीच आपल्या भावाचं कोणतंही नुकसान होऊ नये असं वाटत होतं, म्हणूनच त्यानं आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला. जर त्यानं दुर्वास ऋषींना प्रवेश नाकारला तर त्याच्या भावाला शाप मिळेल, परंतु जर त्यानं भगवान रामांची आज्ञा मोडली तर त्याला मृत्यूदंड मिळेल असं त्याला वाटलं. त्यामुळं तो पुढे सरकला आणि खोलीत शिरला. लक्ष्मण चर्चेत व्यत्यय आणत असल्याचं पाहून श्रीराम स्वतःच दुविधेत सापडले. आता लक्ष्मण त्यांच्या निर्णयामुळं आणि राम त्यांच्या भावाच्या प्रेमामुळं असहाय्य झाले होते. रामांनी भावाला मृत्यूदंड देण्याऐवजी त्याला राज्य आणि देशातून हद्दपार करण्याचं सांगितलं. त्या काळात हद्दपार करणं म्हणजे मृत्यूदंडाच्या बरोबरच मानलं जात होतं. पण लक्ष्मण रामांशिवाय एक क्षणही जगू शकत नव्हता. त्यानं हे जग सोडून जाण्याचा निर्णय घेतला. तो शरयू नदीवर गेला आणि जगापासून मुक्ती मिळवण्यासाठी नदीत प्रवेश केला.
अशा प्रकारे लक्ष्मणाचं जीवन संपलं आणि तो पृथ्वीवरून दुसऱ्या जगात निघून गेला. लक्ष्मणाने शरयू नदीत प्रवेश करताच तो अनंत शेषाच्या अवतारात रूपांतरित झाला आणि विष्णू लोकात गेला. भावाच्या निधनानं भगवान रामांना खूप दुःख झालं. ज्याप्रमाणे लक्ष्मणाला रामांशिवाय असह्य होतं, तसंच ते लक्ष्मणाशिवाय जगू शकत नव्हते. त्यांनीही हे जग सोडून जाण्याचा निर्णय घेतला, कारण रामराज्य स्थापन करून आणि त्यांचा सर्व प्रजेला न्याय मिळवून देऊन आता रामांना पृथ्वीवर राहण्यात काही अर्थ नव्हता. त्यांनी भावंड, पालक आणि जोडीदार म्हणून आपली भूमिका पूर्ण केली होती. तसंच लंकेचा राक्षस राजा रावण, जो चांगल्या लोकांना दहशत घालत होता, त्याचा नाश करण्यासाठी पृथ्वीवर पाठवण्यात आलेल्या देवतांच्या अवताराची भूमिका पूर्ण केली होती. यानंतर मी गेल्यानंतर सर्व काही सुरळीत होईल याची खात्री केल्यावर रामांनी निरोप घेण्याची वेळ आली असं ठरवलं. यानंतर रामांच्या राज्यातील लोकांना कळवण्यात आलं की त्यांचे नेते भगवान राम यांनी त्यांच्या भावांना आणि त्यांच्या पुत्रांना सत्ता हस्तांतरित करण्याची घोषणा केली आहे. प्रभू श्रीराम राजवाड्यातून बाहेर पडण्याच्या तयारीत असताना अयोध्येतील बहुतेक रहिवासी त्यांच्या भोवती गर्दी करू लागले. यानंतर त्यांच्यासोबत शरयू नदीच्या सर्वात खोल भागात चालत जाऊन भगवान रामांनी त्यांना सर्व मोक्ष परम मुक्ती प्रदान केली. श्रीराम शरयू नदीत खोलवर गेले आणि अचानक गायब झाले. काही काळानंतर भगवान विष्णू नदीतून प्रकट झाले आणि त्यांनी आपल्या भक्तांना दर्शन दिला. अशा प्रकारे श्रीरामांनी आपलं मानवी रूप सोडून आपलं खरं रूप विष्णू धारण केलं आणि वैकुंठाला प्रस्थान केलं. मंडळी, जर भगवान हनुमानाला संशय आला असता की श्रीराम यांना भेटण्यासाठी कालदेव म्हणजेच यमराज येणार आहे, तर भगवान रामांचा पृथ्वी लोकापासून विष्णू लोकांपर्यंतचा प्रवास कठीण झाला असता. कारण भगवान हनुमान यांना हे सगळं माहीत असतं तर त्यांनी यमदेवाला अयोध्येत पाऊल ठेवूच दिलं नसतं. तथापि यामागेही एक कथा आहे. या कथेनुसार ज्या दिवशी यमदेव अयोध्येत येणार होते त्या दिवशी श्रीरामांनी भगवान हनुमानाला मुख्य प्रवेशद्वारापासून दूर ठेवण्याचा एक मार्ग शोधला. त्यांनी त्यांची अंगठी राजवाड्याच्या मजल्यावरील एका खड्ड्यात ठेवली आणि हनुमानाला ती परत आणण्याचा आदेश दिला. ती अंगठी परत मिळवण्यासाठी भगवान हनुमान स्वतः खड्ड्याच्या आकारात वाढले आणि त्या अंगठीचा शोध घेऊ लागले. जेव्हा हनुमान त्या खड्ड्यात शिरले तेव्हा त्यांना कळालं की तो खड्डा नाही तर नागलोकाकडे जाणारा एक बोगदा आहे. तिथं त्यांना सापांचा राजा वासुकी भेटला. वासुकी हनुमान यांना नागलोकाच्या मध्यभागी घेऊन गेला आणि त्याला कड्यांनी भरलेला एक मोठा पर्वत दाखवला आणि त्यांना सांगितलं की तुमची अंगठी तिथं मिळेल. पर्वत पाहून हनुमान काहीसे गोंधळले आणि त्यांना वाटलं की या विशाल ढिगाऱ्यात श्रीरामांची अंगठी शोधणं म्हणजे गवताच्या गंजीत सुई शोधण्यासारखं आहे. पण जेव्हा त्यांनी पहिली अंगठी उचलली तेव्हा ती भगवान रामांची असल्याचं हनुमानांना कळालं. पण जेव्हा त्यांनी दुसरी अंगठी उचलली तेव्हा त्यांना आश्चर्य वाटलं, कारण ती देखील भगवान रामांचीच अंगठी होती. हे पाहून भगवान हनुमान क्षणभर गोंधळले. हे पाहून वासुकी हसले आणि त्याला काहीतरी समजावून सांगू लागले. ते म्हणाले की पृथ्वी ही अशी जागा आहे जिथे येणाऱ्या प्रत्येकाला एक ना एक दिवस परतावंच लागतं.
परताव्याचं साधन काहीही असू शकतं. त्याचप्रमाणे भगवान राम देखील एक दिवस पृथ्वी सोडून विष्णू लोकात परततील. वासुकीचं हे बोलणं ऐकून भगवान हनुमानांना सर्व काही समजलं. अंगठी शोधण्याचा त्यांचा प्रवास आणि त्यानंतरचा नागलोकाचा प्रवास हे सर्व निर्णय भगवान रामांनी घेतले होते. मंडळी, अशा प्रकारे श्रीरामांच्या जन्माची आणि मृत्यूची कथा सांगितली जाते. पण हिंदू पौराणिक कथांमधील एक महान योद्धा भगवान रामांचा मृत्यू रामायणाच्या महान वर्णन केलेला नाही. जरी शरयू नदीच्या काठावर ते गायब झाले असं मानलं जात असलं तरी भारतीय संस्कृतीत सर्वात प्रिय आणि आदरणीय व्यक्तिमत्वांपैकी एक म्हणून भगवान राम आजही त्यांचे सामर्थ्य धारण करतात. श्रीरामांचं कार्य, जीवन, स्वभाव, संयम या सगळ्या गोष्टींबाबत आजही बोललं जातं. बाकी श्री रामायणातील कथांबाबत तुम्हाला काय वाटतं? प्रभू श्रीराम यांच्या मृत्यूच्या अजून काही कथा तुम्हाला माहिती आहेत का? आणि माहिती असतील तर त्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.